नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती दौंड केडगाव आवक आहे दोन हजार एकशे दहा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आवक आहे चारशे सोळा क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आहे सोळा हजार नऊशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव आवक आहे नऊ हजार सहाशे साठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती पारनेर आवक आहे चोवीस हजार पाचशे तेरा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ आवक आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती राथा आवक आहे एक हजार दोनशे बावीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.